एक्सेलमध्ये काम करताना ते सोपे कसे होईल आणि कमी वेळात कसे करता येईल यासाठी तर तुम्ही एक्सेल मॅजिकचा उपयोग करू शकता. जर ह्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही आत्मसात कराल तर निश्चितपणे तुमचे काम सहज सुलभ होईल. चला तर आपण पाहूया एक्सेल मॅजिक पार्ट थ्री. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण हे एक्सेल वर्कबुक ओपन केलेलं आहे आणि तुम्ही पाहतात एक्सेल मॅजिक पार्ट तीन. आपण एक्झाम्पल वन पाहणार आहोत. समजा आपल्याला एका वर्कबुकमध्ये बारा महिन्यांची बारा शीट्स बनवायची आहेत. असं एक एक शीट तुम्ही इथे ॲड कराल आणि त्याला नाव देत जाल. असे करून तुम्ही जानेवारी ते डिसेंबरपर्यंतचे शीट तयार करा. आता इथे तुम्ही एक्सेल मॅजिक पाहणार आहात. ही सर्व शीट्स एका चुटकीसरशी तुम्ही करू शकता. त्यासाठी एक ब्लँक वर्कबुक ओपन करावं लागेल आणि ब्लँक वर्कबुक ओपन करण्यासाठी कंट्रोल प्लस एन प्रेस करा. कंट्रोल प्लस एन प्रेस केल्यानंतर इथे आपल्याला एक ब्लँक वर्कबुक ओपन झालेलं आहे. पहा, इथे शीट वन आलेले आहे फक्त, बाकी काही नाही आहे आणि इथे बुक वन असं आलेलं आहे. आता ए वन सेल सिलेक्ट करा. इथे हा सिलेक्टच आहे. थोडा आपण याची साईज मोठी करूया. तर हा ए वन सेल सिलेक्ट केला आणि इथे मंथ असं टाईप केलं, मंथ असं टाईप केलं पहा, आणि ए टू मध्ये कर्सर आणला. आता ह्या ए टू मध्ये जानेवारी असं टाईप करा. एक काळजी घ्या की इथे स्पेलिंग पहिल्या महिन्याचं तरी ह्या स्पेलिंग करेक्ट लिहिलं पाहिजे. जर तुम्हाला ह्या बारा महिन्याची सुरुवात एप्रिलपासून करायची असेल तर इथे पहिल्यांदा एप्रिल टाईप करा आणि आता ड्रॅग करा ए दोन ते ए तेरा पर्यंत आणि आपले बारा महिने इथे आलेले आहेत. हे बारा महिने आलेले. आता पुढची स्टेप, इन्सर्ट टॅबमध्ये जा. इन्सर्ट टॅबवर इथं क्लिक केलं पहा. इन्सर्ट टॅबमध्ये आल्यानंतर इथे पिव्हेट टेबलवर क्लिक करा. ह्या टेबलमध्ये किमान एक तरी सेल सिलेक्ट असलेला पाहिजे. पिव्होट टेबलवर क्लिक करण्यापूर्वी इथे हा पहिला सेल किमान सिलेक्ट असला पाहिजे आणि आता पिव्होट टेबलवर क्लिक करा. इथे जो डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे त्यामध्ये न्यू वर्कशीट हे सिलेक्ट असू द्या आणि ओके करा. ओके केल्यानंतर पिव्होट टेबलची विंडो ओपन होईल. इकडे उजव्या कोपऱ्यात इथे जे मंथ फिल्टरमध्ये आणायचे.
फिल्टरमध्ये आणल्यानंतर इथे जे वर्कबुक तयार होणार आहे तिथे त्यामध्ये इथे सुरुवातीला मंथ दिसतंय पहा. आणि हे मंथ दिसत असल्याबरोबरच इथे जर मेनू बारमध्ये आपण आलो तर इथे पिवट टेबल अनालाइज असा टॅब ॲड झालेला दिसेल आपल्याला आणि तो सिलेक्ट पण असेल. सिलेक्ट नसेल तर सिलेक्ट करा. इथे मी मायक्रोसॉफ्ट ऑफिसचं दोन हजार चोवीसचं व्हर्शन वापरतोय. जर तुमचं फार जुनं व्हर्शन असेल वापरत असाल तर इथं कदाचित तुम्हाला ऑप्शन्स असा ऑप्शन दिसेल, असा टॅब दिसेल. आणि आता तुम्हाला सुरुवातीला यायचे इकडे पिवट टेबल नेम असं जे दिसतंय त्याच्या खाली इथे ऑप्शन्स असं दिसतंय, ह्या ऑप्शन्सवर क्लिक करायचंय तुम्हाला. ह्या ड्रॉपडाऊनवर क्लिक करायचंय तुम्हाला आणि इथे शो रिपोर्ट्स फिल्टर पेजेस यावर क्लिक करा. जो नवीन डायलॉग बॉक्स ओपन होईल त्यामध्ये मंथ असं दिसत असेल आणि ते सिलेक्ट असेल. शेवटी असलेल्या ओकेवर क्लिक करा. आणि आता ह्या शीटच्या खाली तुम्ही जे शीट्स दिसत असतात तिथे पहा, इथे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असं करत डिसेंबरपर्यंतचे शीट्स आपल्याला ॲड झालेले दिसत आहेत. इथे इथे सर्व शीट बारा महिन्याचे ॲड झालेले आहेत. आणि इथे तुम्ही कुठल्याही शीटवर क्लिक केलं तर इथे तुम्हाला तो महिना दिसेल. कॉलम ए मध्ये मंथ म्हटलेले आलं आणि कॉलम बी मध्ये तो मंथ दिसतोय पहा. कुठल्या शीटवर करा, नोव्हेंबर केलं नोव्हेंबर दिसेल, असे महिने दिसतील. अशी ही पहिली ओळ मंथ आणि तो महिना दिसणारी प्रत्येक शीटमध्ये ॲड झालेली आहे पहा, प्रत्येक शीटमध्ये ॲड झालेली. तर ही आपल्याला नकोय, आपल्याला ही ओळ नकोय किंवा ह्या मंथ आणि त्या महिन्याचं नाव नकोय. मग त्यासाठी काय करता येईल? त्यासाठी तुम्ही इथे खाली जे महिन्यांचे शीट्स तयार झाले त्याच्यापैकी कुठल्याही शीटवर क्लिक करा, राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर शेवटी तुम्हाला सिलेक्ट ऑल शीट्स असं दिसेल, त्यावर क्लिक करा. सर्व शीट इथे खाली सिलेक्ट झालेले दिसतील पहा तुम्हाला, सर्व शीट सिलेक्ट झालेले. आता यानंतर एक नंबरची रो आहे ती सिलेक्ट करा. त्या एक नंबरवर कर्सर आणून क्लिक करा, ती पूर्ण रो सिलेक्ट होईल. आणि आता इथेच एक नंबरवर कर्सर ठेवून राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर इथे जो डायलॉग बॉक्स येतोय त्यामध्ये क्लिअर कंटेंट्स यावर क्लिक करा. असं केल्याने सर्व शीटमधून ते रिमूव्ह होईल पहा. हे पहिल्या शीटवर असलेलं मंथ रिमूव्ह झालेलं आहे. मी इथे मंथची शीट दाखवलेली आहे. तुम्हाला जर वीक डेज करायचे असतील किंवा डे वाईज करायचे असतील तर हीच पद्धत वापरून तुम्ही करू शकता. तुम्ही इथे तुमच्या कस्टमरच्या नावाने सुद्धा असे शीट्स एकाच वेळी तयार करू शकता. पुढे जाऊया एक्झाम्पल टू. एक्झाम्पल टू ही फार सोपी ट्रिक आहे. इथे पहा, कॉलम त्यामध्ये असलेल्या टेक्स्टपेक्षा जास्त मोठे आहेत. पहा, हा कॉलम जास्त मोठा आहे, हाही थोडा मोठा आहे, हाही मोठा आहे, हाही मोठा आहे, हा साधारण ठीक आहे. हे कॉलम आपल्याला टेक्स्टच्या साईजसाठी ॲटो करायचे आहेत. तसंच आपल्याला ह्या रो पण करायच्या आहेत. हे पहा, ही रो किती मोठी झालेली आहे, इथेही मोठी आहे, ही मोठी आहे, खाली पण आहेत भरपूर अशा, ही रोज मोठे झालेत वगैरे वगैरे. तर कॉलम आणि रो हे आपल्याला टेक्स्टला फिट होईल अशा स्वरूपात करायचे आहेत, ॲटो फिट करायचे आहेत. तर त्यासाठी एक ट्रिक तुम्ही वापरू शकता. इथे हा नंबर वन आहे आणि हा अल्फाबेट ए आहे. या दोन्हींच्या मध्ये जो हा जो चौकोन दिसतोय, इथे त्रिकोणाचं चिन्ह असलेला दिसतोय, त्याच्यावर क्लिक करा. असं केल्याने हे पूर्णच्या पूर्ण मोठं शीट सिलेक्ट होईल. आणि हे सिलेक्ट झाल्यानंतर तुम्ही कॉलमच्या ठिकाणी दोन कॉलमच्या मध्ये कुठेही कर्सर आणा आणि डबल क्लिक करा. हे डबल क्लिक केले आणि तुमचे कॉलम रिसाईज झालेले आहेत पहा. तसंच हे रोच्या बाबतीत तुम्हाला करता येईल. रोच्या ठिकाणी आणण्यासाठी पुन्हा असंच सिलेक्ट करा, पूर्ण शीट सिलेक्ट करा आणि कुठल्याही दोन रोच्या मध्ये कर्सर आणून डबल क्लिक करा. असं केल्याने पहा तुमच्या रो आणि कॉलम हे रिसाईज झालेले आणि टेक्स्ट जेवढं आहे त्या साईजमध्ये फिट झालेले आहे. पुढे जाऊया एक्झाम्पल थ्री. एक्झाम्पल थ्री पण सोपं आहे. असा विचार करा, तुम्ही ऑफिसमध्ये आपल्या कलिगच्या पीसीवर बसला आहात, आपल्या सहकार्याचा पीसी वापरत आहात. तिथे एक फाईल ओपन केलेली आहे तुम्ही आणि त्या फाईलवर काम करतायत आणि तुम्हाला पाहायचं आहे की आपण काम करत असलेली फाईल कुठे सेव्ह केलेली आहे. आपण फाईल क फाईलवर आपण काम करत असलेली फाईल कुठे सेव्ह केलेली आहे. आणि हे पाहायचे असेल तर तुम्ही इतर अनेकही वेगवेगळे ऑप्शन वापरू शकता जे तुम्हाला माहीत आहेत, पण इथे तुम्ही एक छोट्याशा फॉर्म्युल्याने ते शोधू शकता. तर आपण फक्त तेवढा फॉर्म्युला पाहणार आहोत. मी इथे क्लिक केलं, इक्वल टू साईन लावलं आणि सेल असं टाईप केलं. टॅबने पुढे गेलो. आता टॅबने पुढे गेल्यानंतर इथे एक ड्रॉपडाऊन लिस्ट दिसते. ह्या ड्रॉपडाऊन लिस्टमधलं तुम्हाला कुठलं ऑप्शन वापरायचं आहे ते विचारते. हाय इन्फो टाईप. तर त्यासाठी आपल्याला आपल्याला काय पाहिजे, फाईल. तर फाईल नेम असा ऑप्शन आहे, त्याच्यावर डबल क्लिक करा. फाईल नेम आलं आणि आता ब्रॅकेट क्लोज करा आणि एंटर मारा. एंटर मारल्यानंतर तुम्हाला ह्या फाईलचा ज्या फाईलवर तुम्ही काम करत आहात त्या फाईलचा पूर्ण पाथ तुम्हाला इथे दिसायला लागला, जेणेकरून ती फाईल शोधणं तुम्हाला सोपं जाईल. तर अशी ही छोटीशी ट्रिक होती. एक्झाम्पल फोरकडे वळूया. इथे ओपन असलेल्या शीटमध्ये तुम्हाला हे जे टेबल दिसते त्याच्यात पार्टी नेम, अमाऊंट आणि जी एस टी असे तीन, पार्टी नेम, अमाऊंट आणि जी एस टी असे तीन कॉलम असलेला हा डाटा दिसत आहे. इथे असलेल्या सर्व पार्टींचा डाटा हा ॲक्युरेट आहे, पण इथे ग्रेट ट्रेडर्स हे जे नाव आहे ह्या नावाचा डाटा मात्र इथे चुकीचा आहे. तर ह्या शीटमध्ये जिथे जिथे ग्रेट ट्रेडर्स आहे तो सगळा डाटा इथे चुकीचा टाईप केला गेला आहे. ह्या ज्या शीटमध्ये ज्या अनेक एंट्रीज आहेत त्या आपल्याला करेक्ट करायच्या आहेत. त्या तर त्या करेक्ट करण्यासाठी आपण एक एक करत बसणार नाहीये. हा बी मधला डाटा करेक्ट केला, हा करेक्ट केला असं करत बसणार नाही. तर तो एका वेळीच करेक्ट झाला पाहिजे, एका वेळीच ओव्हरराईट झाला पाहिजे किंवा रिप्लेस झाला पाहिजे. आणि तो रिप्लेस करण्यासाठी आपल्याकडे इथे त्याचा करेक्ट डाटा आहे. पहा, त्याचा हा करेक्ट डाटा आहे आणि हा करेक्ट डाटा आपल्याला इथे रिप्लेस करायचा आहे. मग इथे काय करावं लागेल, त्यासाठी सुरुवातीला एक ब्लँक कॉलम ॲड करावा लागेल. आपण हे सिलेक्ट केला कॉलम आणि कंट्रोल प्लस ॲड प्रेस केलं, कंट्रोल प्लस प्रेस केलं आणि आपला हा इथे एक कॉलम ॲड झाला. इथे आपण सिरियल नंबर असं नाव देणार आहोत. ह्या सेलला सिरियल नंबर नाव दिलं आणि मग इथे आपण एक टाईप केलं, दोन टाईप केलं आणि हे दोन्ही सिलेक्ट करून ड्रॅग करूया. हे दोन्ही सिलेक्ट केले आपण आणि ड्रॅग केले इथपर्यंत. ह्या अठरा एंट्रीज आहेत. हे सर्व केल्यानंतर आता आपल्याला हा ग्रेट ट्रेड ट्रेडरचा डाटा जो आहे तो रिप्लेस करायचा आहे. तर त्यासाठी आपण फिल्टर लावून ग्रेट ट्रेडरचा डाटा एकत्र आणू. तर फिल्टर लावण्यासाठी आपण काय करणार, फिल्टरला इथे जाणार, फिल्टर ॲड केला आपण आणि इथे क्लिक करूया आणि आता इथे सिलेक्ट ऑलवर क्लिक करून हे सर्व डिसेबल करा आणि फक्त ग्रेट ट्रेडर्सवर क्लिक ठेवा आणि ओके करा. आता आपल्याला फक्त ग्रेट ट्रेडर्सचा डाटा इथे दिसतोय पहा, जो आपल्याला रिप्लेस करायचा आहे किंवा बदलायचा. आता तुम्हाला विजिबल डाटा कॉपी कसा करायचा ते माहीत आहे, जे तुम्ही अगोदरच्या पार्टमध्ये पाहिलेलं आहे. तर तीच प्रोसेस आपण इथे वापरणार आहे. त्यासाठी प्रथम हा सर्व डाटा आपण सिलेक्ट करूया. हा पूर्ण डाटा सिलेक्ट केला आणि आपण आता काय करणार आहोत तर कीबोर्डवर अल्ट प्लस सेमिकोलन एका वेळी प्रेस करणार आहोत, अल्ट प्लस सेमिकोलन. आता यामध्ये दुसरी स्टेप आपल्याला काय वापरायची आहे की हा डाटा परत सिलेक्ट करा आणि कंट्रोल सी ने कॉपी करा. आता हा डाटा कंट्रोल सी ने कॉपी झालेला आहे आणि खाली आपल्याला इथे येऊन पेस्ट करायचा आहे. त्यासाठी कंट्रोल व्ही वापरा. कंट्रोल व्ही वापरल्यानंतर हा आपल्याला इथे व्हिजिबल असलेला डाटाच फक्त इथे कॉपी झालेला आहे. तसे शीटमध्ये टोटल अठरा लाईन्स आहेत, अठरा ओळी आहेत, परंतु आपल्याला इथे हव्या असलेल्या फक्त इथे कॉपी झालेला आहे. आता पुढची प्रोसेस तशी सोपी आहे, पण तत्पूर्वी इथे ब्लँक सेलवर क्लिक करा आणि एस्केप करा किंवा डिलीट एकदा दाबा, म्हणजे हे सिलेक्शन निघून जाईल. हे जे कॉपी केलेलं सिलेक्शन होतं ते निघून गेलं मूळ डाटामध्ये, परंतु मूळ डाटा मात्र इथे अजून तसाच शिल्लक आहे आणि त्यासाठी आपल्याला हे पूर्ण सिलेक्ट करावं लागेल आणि परत अल्ट सेमिकॉलननी एंटर करा, प्रेस करा अल्ट आणि सेमिकॉलन. आणि आता हा डाटा आपल्याला काढून टाकण्यासाठी मूळ शीटमधला कंट्रोल प्लस मायनस प्रेस करा. इथे एक डायलॉग आलेला आहे, delete entries entry sheet row, okay करा. ओके केल्यानंतर इथे हा डाटा गायब झालेला आहे आपला आणि आता आपल्याला इथे क्लिक करावं लागेल, सिलेक्ट ऑल करावं लागेल आणि ओके करावं लागेल. असं ओके केल्यानंतर तुम्हाला इथे हे दिसत आहेत राहिलेला डाटा, म्हणजे आपण त्यातला काही डाटा डिलीट केला आहे परंतु राहिलेला डाटा इथे दिसतोय. आता आपल्याला इथे जे करेक्ट फिगर्स पाहिजेत त्या इथून कॉपी करायचे आहेत. हे दोन कॉलम कॉपी केले आणि इथे रिप्लेस करण्यासाठी पेस्ट करणार, हे पेस्ट केले. आता पुढची प्रोसेस, आपल्याला ह्या दोन्ही डाटामधल्या ह्या दोन ओळी काढून टाकायच्या आहेत. ह्या दोन ओळी काढून टाकल्या, डिलीट डिलीट केल्या आणि आता सिरियल नंबरला फिल्टर करायचं आहे आपल्याला. इथे क्लिक करा आणि इथे सॉर्ट करायचं आहे आपल्याला हा डाटा. तर हा सॉर्ट करण्यासाठी काय करणार, स्मॉलेस्ट टू लार्जेस्ट हे ऑप्शन वापरणार आहोत. त्यावर क्लिक करा. तर पहा आता आपला data serial number one to eighteen correct झालेला आहे आणि सुरुवातीला जिथे जिथे ग्रेट ट्रेडर्स होते त्या ठिकाणचा डाटा रिप्लेस झालेला आहे नवीन डाटाने. तर अशा प्रकारे तुम्ही डाटा रिप्लेस करू शकता. मॅजिक ट्रिक पार्ट तीन इथेच संपला. पुन्हा भेटूया पुढील मॅजिक ट्रिकमध्ये. धन्यवाद.